नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला तोंडाला चव आणणारी अशी स्पेशल रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला मी दाखवते काय काय साहित्य घेतलेलं आहे. चला तर मग बघूया. आज बघा मी घेतलेले आहे पाऊण वाटी धने, 1 वाटी खोबरं, 2 चमचे खसखस, 2 चमचे हरभऱ्याची डाळ आणि काही खडा मसाले घेतलेले. तर चला मग आता आपण हे सर्व साहित्य छान मंद आचेवरती भाजून घेऊया. चला तर मग मी आता मसाले भाजून घेते. सर्वप्रथम मी कढई टेकवते आणि त्याच्यामध्ये तेल घालून धने घालते. धने हे मंद आचेवर भाजायचे, जेणेकरून ते आपले जळणार नाही आणि जर आपला मसाला जर जळला तर त्याला कडवटपणा येतो. त्याच्यामुळे हे सर्व जे मसाले आहेत ते एकदम मंद आचेवरती भाजून घ्यायचे. चला तर मग मी आता धने भाजून घेते. त्यामध्ये घालू आता आपण खसखस. धन्यामध्येच खसखस घालायची, दोन्ही एकत्र भाजल्या जातात. खसखस पण मंद गॅसवरच भाजायची. बघा आपली खसखस दिसते तुम्हाला. चला तर मग आता खसखस आपली भाजलेली आहे. छान तुम्हाला दिसत असेल लाल लाल रंग येऊ लागलेला आहे आपल्या खसखसला. खसखस आणि धने भाजल्याच्या नंतर आपण घेऊ ते एका ताटामध्ये काढून. मग घालूया खोबरं. खोबरंही मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तेल घालून खोबरं भाजून घ्यायचं. ते खोबरं आपले भाजलेलं आहे. आता आपण हे पण एका ताटामध्ये काढून घेऊ. नंतर भाजून घेऊ आपण हरभऱ्याची डाळ. हरभऱ्या डाळीमध्ये पण आपण थोडंसं तेल घालून भाजून घेऊ. डाळ आपली व्यवस्थित भाजलेली दिसते तुम्हाला. नंतर यात मी शेंगदाणे घालते, ते ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडले तर घाला, नाही तर तुम्ही स्किपही करू शकता. शेंगदाणे घालून आपण पुन्हा ते व्यवस्थित भाजून घेऊ. आपली डाळ आणि शेंगदाणे व्यवस्थित भाजलेली आहे. आता ते घेऊ आपण काढून आणि मग कढईमध्ये डबल तेजपान थोडेसे हलके हलके गरम करून घेऊ. तेजपान भाजल्याच्या नंतर खडे मसाले पण थोडेसे गरम करून घेऊ. अशा प्रकारे आपला सगळा मसाला भाजून तयार आहे. मसाला भाजताना मी कांदे मीडियम साईजचे 2 आणि 2 लसणाचे गाठे पण भाजून घेतलेले आहे. गॅस
मसाला बारीक करताना आपण भाजलेला मसाला तो तेवढाच एकत्र करायचा. कांदे आणि लसूण हे नंतर घालायचं, कारण की हा मसाला बारीक होत नाही, कांद्यामुळे चांगला बारीक होत नाही. त्याच्यामुळे हा सुक्का मसाला बारीक करून घ्यायचा आणि नंतर ते घालायचं.
करून घ्यायचा मसाला, नंतर मग त्यामध्ये कांदे आणि लसूण घालायचा आणि हे पुन्हा मिक्सरमध्ये फिरवायचं. मी पातेल्यामध्ये 5 ते 6 चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या यानं घालू शकता, तुम्हाला किती प्रमाणात तेल हवं आहे किंवा नको आहे. त्याच्यामुळे मी माझ्या आवडीनुसार 5-6 चमचे तेल घातलेलं आहे.
आपलं तेल झालेलं आहे गरम. आपण लसूण वाटण घातल्यामुळे आपण डायरेक्टली तिखट घालते. मी 2 चमचे तिखट घातलेलं आहे. आता आपण तिखट लाल झाल्यामुळे त्याच्यामध्ये घालू वाटलेला वाटण. वाटलेलं वाटण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल की आपल्या मसाल्यामधून व्यवस्थित तेल निघत आहे. त्याला व्यवस्थित 5-10 मिनिट आपण होऊ देऊ, जेणेकरून आपल्या भाजीला चांगली सुंदर अशी चव येईल, झणझणीत मस्त बनेल ती. मसाला आपला चांगला व्यवस्थित होत आहे, तुम्हाला दिसतच असेल. चला तर मग आता आपला मसाला मस्त तेल सोडत आहे, त्याच्यामुळे आपण घेऊ तो चांगला व्यवस्थित हलवून आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करू. आपण पाणी ॲड करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपला मसाला खाली चिटकणार नाही आणि व्यवस्थित तेलामध्ये होऊन जाईल. बघा, तुम्हाला दिसत असेल मसाला थोडं थोडं तेल सोडत आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा आहे. तुम्हाला दिसतच असेल बघा किती छान झाला आपला मसाला. मग मी त्यात ॲड करते चवीनुसार मीठ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घाला आणि मग पुन्हा आपला मसाला व्यवस्थित होऊ द्या. तुम्हाला दिसत असेल मसाल्यात आपलं तेल सुटत आहे. बघा किती छान झाला आहे आपला मसाला. मग मी पुन्हा याच्यामध्ये आता गरम पाणी ॲड करते. मसाल्यामध्ये कधी पण गरम पाणी ॲड करायचं, जेणेकरून आपला गॅसही वाचेल आणि आपल्या भाजीला चवही चांगली येईल. तुम्ही पाणी तुमच्या यानं ॲड करू शकता, तुम्हाला घट्ट पातळ किती हवं आहे तर. मी माझ्या हिशोबानं घट्ट पातळ केली आहे, मला अजून थोडीशी पातळ पाहिजे म्हणून मी पुन्हा पाणी घालते. चला तर मग आता आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. यामध्ये मीठ ॲड करायची गरज नाही आहे, कारण की आपण मसाल्यामध्येच मीठ ॲड केलं होतं. बघा किती छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण मसाल्यात गोळे टाकण्यासाठी आपण तयार घेऊया. एक वाटी बेसन घेतलं मी, माझ्या मुलाला जास्त आवडतं म्हणून मी थोडंसं शिल्लक घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या यानं घ्या. मग त्यामध्ये हळद घालते थोडीशी चिमूटभर, अर्धा चमचा तिखट घालते आहे आणि थोडीशी त्याच्यामध्ये अजून अर्धा चमचा धनेपूड ॲड करते आहे. मग अजून 1 चमचा मी गरम मसाला घालते. मला महाराजा गरम मसाला आवडतो म्हणून मी तो यूज करते, तो घालते. आणि एक मीडियम साईजचा काट करून कांदा घेतलेला आहे, तो कांदा पण घालते. आता आपण हे सर्व साहित्य त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण ॲड करू, आपल्या गोळ्याला छान चव येईल. आणि 1 चमचा तेल घालू. तेलानं आपले गोळे एकदम सॉफ्ट बनतात, त्याच्यामुळे मी तेल ॲड करते. हे मिश्रण व्यवस्थित कालवून घेऊ. आपले भजे आपण काढतो त्या साईजचं आपण त्याला मिक्स करून घेऊ. चला तर मग आपल्या मसाल्याला उकळी आलेली. आता ह्या उकळीमध्ये आपल्याला गॅस कमी करून एक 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 गोळे त्यामध्ये सोडायचे, उकळीमध्ये सोडायचे, जेणेकरून आपले गोळे चिटकणार नाही. गॅस मंद ठेवायचा आहे. बघा आपले छान असे गोळे मस्त पडत आहे. आता गोळे आपण टाकून घेतलेले आहे. मी थोडंसं गॅसचं स्पीड वाढवून थोडंसं चमच्यानं हलवून घेते, जेणेकरून आपले गोळे चिटकणार नाही. बघा तुम्ही आपल्या भाजीला पण छान अशी तर्री आलेली मस्त, ते अप्रतिम लागते ही भाजी.
सगळे आपले गोळे तरंगले, वरती आले म्हणजेच आपली भाजी तयार झाली. बघा तुम्हाला दिसत असतील आपले गोळे वरती आलेले आहे भाजीतले. बघा किती छान दिसते आपली भाजी. भाजीला उकळी आल्याच्या नंतर एक 5 मिनटं होऊ द्यायची चांगली उकळी होऊन आणि मग आपला गॅस करायचा आहे बंद. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालू शकता. आपली छान अशी मस्त रस्सेदार मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. हे तुम्ही भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर, भातासोबत, पोळीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. मांड्यासोबत, कशासोबतही भाजी अप्रतिम लागते. बघा तर मग किती छान अशी आपली मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल ही भाजी. आता श्रावण मास सुरू होणार आहे, त्याच्यामुळे श्रावणात नॉनव्हेज खाणाऱ्यांना आता नॉनव्हेज चालत नाही, त्याच्यामुळे आता ही भाजी करून बघा, नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप खूप आवडेल. अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आपल्या किचनमध्ये. तोपर्यंत तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. मस्त खा, स्वस्थ राहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.